तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव शहरवासीयांनी प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घ्यावा, नगरसेवक शरद जंगटे यांचं आवाहन. बोरगाव शहरातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेची दक्षता घेता गरीब कुटुंबियांना हक्काचं घर मिळावं या उद्देशाने केंद्र शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजूर करण्यात येणाऱ्या घरकुल योजनेचे अर्ज मागवण्यात आले आहेत. इच्छुक व पात्र लाभार्थ्यांनी या योजनेसाठी जवळच्या ऑनलाईन केंद्रात जाऊन आपला अर्ज करावे, असं आवाहन आयोजित पत्रकार बैठकीत नगरसेवक शरदराव जंगटे यांनी केलं आहे. माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले व प्रशासनाच्या शिफारसीनुसार मंजूर होणाऱ्या या घरांचे अर्ज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस अखेर दाखल करण्याचे आहेत. घरकुल योजनेसाठी महिलांच्या नावेच अर्ज करावा. लाभार्थ्यांना स्वमालकीची जवळपास साडेतीनशे स्क्वेअर फूट जागा असणं आवश्यक आहे. सदर योजनेसाठी सामान्य वर्गासाठी केंद्र सरकारकडून एक लाख पन्नास हजार तर राज्य शासनाकडून एक लाख वीस हजार असे एकूण दोन लाख सत्तर हजार असे अनुदान आहे. त्याचप्रमाणे मागासवर्गीय कुटुंबियांना केंद्राकडून दोन लाख तर राज्य सरकारच्या वतीनं एक लाख पन्नास हजार असा एकूण तीन लाख पन्नास हजारचा निधी प्रत्येक घरकुलास मंजूर करण्यात येणार आहे. त्यामुळे गावातील प्रत्येक कुटुंबियांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन नगरसेवक शरदराव जंगटे यांनी केलं आहे. यावेळी महावीर पाटील, बिपिन देसाई, शंकर गुरव, भारत पाटील, रावसाहेब चोकावे पाटील, बाहुबली पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.